आई म्हणजे नेमकं काय असते? खऱ्या अर्थाने संत महात्म्यांनी आणि अनेक कविकारांनी आईचं वर्णन केलंय ना महाराज. कारण कुठल्याही लाभाची अपेक्षा न करता आपल्या मुलांवर निस्वार्थ भावनेने प्रेम करणारे आपल्या जीवनातील अतिशय महत्वाची व्यक्ती कोण असेल ना, तर ती फक्त आणि फक्त आपली आई असते महाराज. कारण आज खऱ्या अर्थाने असं म्हणावं लागेल की आई त्या ठिकाणी आपल्या मुलांसाठी काय करू शकते, काय करू शकत नाही, हे त्या आईबद्दल बोलल्या जातं महाराज. काय करू शकत नाही ती आई? ज्या वेळेला डॉक्टरने सांगितलं की स्वर्गीय बाळासाहेब अनाजी खेमनर यांची दोन्ही किडन्या फेल झालेल्या होत्या आणि दोन्हीही किडन्या फेल झालेल्या होत्या, म्हणून त्या ठिकाणी त्यांना लवकर जावं लागणार आहे, हे ज्या वेळेला त्या आईला कळालं ना दादा, त्या वेळेला मात्र त्या आईनं काय केलं? स्वतःची किडनी आपल्या मुलाला दिली. म्हणजे कुठल्याही लाभाची अपेक्षा न करता निस्वार्थ भावनेने प्रेम करणारी कोण असेल तर ती म्हणजे आई आहे महाराज. जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा सांगितले ना, ऐसी कळवळ्याची जाती. अरे, स्वतःची किडनी त्या ठिकाणी आपल्या मुलाला देणारी केवळ आणि केवळ आई असते, केवळ आणि केवळ आई असते. म्हणून तर खऱ्या अर्थाने आईला अनेक कविकारांनी आईचं वर्णन केलंय दादा. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला ग, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग, तुझे उपकार फिटणार नाही.
हे बालपणी मी खेळत खेळत होतो जवा पाना, अमृताहुनी गोड पाजला तू पाना, अमृताहुनी गोड पाजला तू पाना. ए आई, अरे ज्या वेळेला मी लहान होतं नाही. त्या वेळेला तू मला दूध प्राशन केलं, तुझं दूध पिलो. अगं आई, ते दूध नव्हतं, ते दूध नव्हतं तर ते साक्षात अमृत होतं. जे अमृत खऱ्या अर्थाने स्वर्गाधिक देवांना प्राशन करायला मिळतंय आणि तेच अमृत त्या ठिकाणी हाडाचं काढ रक्ताचं पाणी करून त्याच दुधाचं तू अमृत करून त्या ठिकाणी मला पाजलंस. म्हणून त्या आईचे उपकार या जगाच्या पाठीवर कोणीही फेडू शकणार नाही दादा. अनंत अगणित असे उपकार खऱ्या अर्थाने त्या आईचे असतात.